नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील अनेकांना स्पेलिंग बनवताना असं होतं का की स्पेलिंगच्या शेवटी एखादा लेटर दोन वेळा का येतो आणि तो जर येतो तर ते आम्हाला कळेल का एखादी स्पेलिंग आम्हाला लिहिताना? तर येस, आजचा विषय त्याच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे फ्लॉसी वर्ड किंवा फ्लॉस रूल. आता हा रूल काय आहे इंग्रजीमध्ये हे तुम्हाला मी समजावून सांगतो आहे. बघा, फ्लॉस रूल काय सांगतं, जर तुमच्या स्पेलिंगमध्ये जर तुम्ही A E I O U हे शॉर्ट साऊंड वापरलेत, शॉर्ट साऊंड म्हणजे काय, तर या स्वरांना फक्त एकटे जर तुम्ही वापरत असाल स्पेलिंगमध्ये आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला ल, स, फ किंवा झ हे आवाज काढायचे असतील तर तुम्हाला स ल एकदा लिहायचा नाही आहे, दोनदा लिहायचं आहे. स एकदा लिहायचं नाही, दोनदा लिहायचं आहे. फ एकदा लिहायचं नाही, एफ दोनदा लिहायचं आहे आणि झेड एकदा लिहायचं नाही, दोनदा लिहायचं आहे. आता हे कसं बघा इकडे, याला काही अटी आहेत, ते म्हणजे तो छोटा शब्द पाहिजे, वन सिलॅबल वर्ड पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यातले हे जे स्वर आहेत ते शॉर्ट साऊंड हवेत. जसं आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा आता मला म्हणायचं आहे बॉल, बॉल. आता जनरली तुम्ही बॉल शब्द ब ला ए आणि जर तुम्ही फक्त एक एल लिहिलात तर रॉंग होईल, बॉल, तुम्हाला दोन एल लिहायचे आहेत. लक्षात आलं का? समजा मला म्हणायचं आहे बेल, बेल म्हणजे घंटा, बरोबर की नाही? आता बेलला तुम्ही काय म्हणणार, बला ई. त्यानंतर जर तुम्ही एक एल लिहिलात तर स्पेलिंग रॉंग होईल, तुम्हाला लिहायचं आहे बेल. लक्षात आलं का? त्यानंतर मला म्हणायचं आहे बिल, बी, बीला वेलांटी आय, पण जर मी पुढे एक एल लिहिलं तर स्पेलिंग रॉंग होईल, मला दोन एल लिहायचे आहे. लक्षात आलं का? त्यानंतर मला लिहायचं आहे बॉस, बॉस. आता बॉ ऑला तुम्ही काय म्हणणार, ओ. आता जर मला स म्हणायचं असेल, जर मी एक एस लिहिलं तर रॉंग स्पेलिंग, मला दोन एस लिहायचं आहे. लक्षात आलं का? समजा मला लिहायचं आहे बज, ओके, बज, बज म्हणजे बला यू, सगळ्यांना माहिती आहे ब, पण त्याच्यापुढे जर मला झ लिहायचं आहे आणि जर मी एक झेड लिहिला तर ती स्पेलिंग रॉंग होईल, मला दोन झेड लिहायचे आहेत. सो तुमच्या लक्षात येतं आहे का, ज्यावेळी A E I O U हे शॉर्ट साऊंड स्पेलिंगमध्ये असतील, तुमच्या स्पेलिंग छोटे असतील, वन सिलेबल असतील, त्यावेळी जर ल, स, फ आणि झ असे साऊंड जर स्पेलिंगच्या शेवटी येत असेल, तुम्हाला तो शब्द दोन वेळा लिहायचा आहे, लेटर दोन वेळा लिहायचा आहे. असे कित्येक स्पेलिंग्स तुम्ही तयार करू शकता. उदाहरणार्थ आता इथे बघा, मी म्हणू शकतो टॉल, लक्षात आलं का? मी म्हणेन कॉल. कॉल म्हणजे बोलावणे, बरोबर. समजा मला यस वापरायचं आहे, मी म्हणेन ब्रास. ब्रास धातूचं नाव आहे, मेटलचं सगळ्यांना माहिती आहे. सो ब्रा ही स्पेलिंग चुकीची होईल, तुम्हाला डबल एस लिहायचं आहे, brass. Staff, you know staff, एखाद्या टीमचा स्टाफ असतो कुठे, तर स्टाफ ही स्पेलिंग चुकीची होईल, मला दोन एफ लिहायचे आहेत. सो सिम्पली लक्षात आलं आहे का तुमच्या की जर एक स्वर असेल आणि तो छोटा शब्द असेल तर तुम्हाला हे फ्लॉस रूलने हे जे फ्लॉसी वर्ड आहेत म्हणजे एल, एस, एफ आणि झेड हे दोनदा लिहायचे आहेत. आता समजा मला ई घेऊन काही लिहायचं असेल, मला समजा म्हणायचं असेल टेल, तर मी अशी स्पेलिंग लिहिणार का? नो, टेल. मला वेल असं म्हणायचं असेल, वेल, वेल, लक्षात आलं का? समजा मला सेल म्हणायचं असेल, सेल म्हणजे विकणे, तर मी असं म्हणेन का? नाही, सेल. सिम्पली अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. किंवा समजा मला म्हणायचं आहे ब्लेस, ब्लेस आशीर्वाद देणे, सो ब्लेस, लक्षात येते? सो जेव्हा तुम्ही छोट्या शब्दांमध्ये अशा शब्दांचा वापर कराल तुम्हाला दोन वेळा तो लिहायचा आहे. आता समजा I bill, समजा मला म्हणायचं आहे क्लिफ, क्लिफ, क्ल आणि फ, क्लिफ. मला एक एफ लिहायचा नाही, जर मी आयच्या पुढे फ म्हणतोय, लक्षात येते का? क्लिफ. समजा मला म्हणायचं आहे stiff, stiff. So simple. So तुम्हाला हे फ्लॉस रूल समजतायत का? Very good. समजा मला म्हणायचं आहे स्पिल, स्पिल म्हणजे सांडणे, सोपं आहे, एक एल लिहिणार नाही मी. सो असे कित्येक शब्द तुमच्या समोर येतील, तुम्ही म्हणणार चिल. ओके, सो सिम्पल, एक एल लिहायचा नाही आहे. आता समजा जसा बॉस म्हटलं आहे आपण, याच्यासारखे अनेक शब्द आपण म्हणू शकतो. जसं आता मला म्हणायचं असेल डॉल, तर मी डॉल कशी स्पेलिंग आपण लिहितो? अशीच लिहितो की नाही? ओच्या पुढे एक एल लिहितो का? नाही, डॉल दोन. समजा मला म्हणायचं आहे ट्रोल, एखाद्याला आपण ट्रोल करतो, ट्रो, ट्रो कसा लिहितात सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्यापुढे जर ल म्हणायचं असेल तर तुम्हाला एक एल म्हणून चालणार नाही, ट्रोल. So simple. So तुम्हाला ओच्या पुढे जर तुम्हाला एल, एस, एफ, झेड यांच्यापैकी शब्द लिहायचे आहेत, तुम्हाला दोन लिहायचे आहेत, दोन लेटर ते लिहायचे आहेत. समजा मला म्हणायचं आहे क्रॉस, हा क्रॉ, आणि मला स म्हणायचं असेल तर मी अशी स्पेलिंग तयार करेन का? नाही, क्रॉस. मला म्हणायचं आहे टॉस, सिम्पल. आता यूवाल्या शब्दांना समजा आता मी एक म्हटलं बज, सो मला आता पुढे म्हणायचं असेल पफ. पफ म्हणजे फुगवणे, पफ, प आणि फ, पफ. सोपं आहे की नाही? समजा दुसरा मला शब्द म्हणायचा आहे नल. नल. मला म्हणायचं आहे स्कल. स्कल म्हणजे कवटी, डोक्याची कवटी, स्कल. आता स्कल स्पेलिंग कशी लिहिणार तुम्ही? हा स, हा क आणि हा यूला आपण अ म्हणतो, स्क, स्कल. So simple. So आता जाताना मी तुम्हाला एक शब्द देऊ का? अर्थात तुमच्यासाठी तो सोपा असेल, तुम्ही इझिली लिहिणार आहात, मला माहिती आहे. सो मी तुम्हाला सांगितलं जर फज, ओके, फज. सो हा फज शब्द तुम्ही कसा लिहिताय मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि फ्लॉसी रूल तुम्हाला कळला असेल तर येस, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबायचंच. पण सगळ्यात महत्त्वाचं जे मला अपेक्षित आहे ते म्हणजे हे व्हिडिओज तुम्ही शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्जमध्ये. एखाद्या तरी मित्राला, मैत्रिणीला गिफ्ट म्हणून हा व्हिडिओ पाठवा की येस, तुझं इंग्रजी आता सुधारणार आहे, हे व्हिडिओज बघ, तुझ्या स्पेलिंग मिस्टेक कमी होतील, तुझं रीडिंग इम्प्रूव्ह होईल, तुला रायटिंग, स्पीकिंग सगळं छान जमायला लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही हे सहकार्य मला करणार आहात. धन्यवाद.